नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोने चांदीच्या दरात पुन्हा मोठी घसरण. सोन्या चांदीच्या दरात आठवड्याभरात मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळाले. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या माहितीनुसार काल शनिवारी सोन्याचा भाव 76,922 रुपये होता, जो आता 75,377 रुपये प्रति 10 ग्रॅमवर आला आहे. म्हणजेच या आठवड्यात त्याची किंमत 1545 रुपयांनी घसरली आहे. गेल्या शनिवारी चांदीचा भाव 89,976 रुपये होता, तो आता 85,133 रुपये प्रति किलोवर आलेला आहे. अशा प्रकारे या आठवड्यात त्याची किंमत 4,843 रुपयांनी कमी झाली आहे. राजधानी दिल्लीत 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 71,150 रुपये आणि 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 77,600 रुपये झाला. तर मुंबईत 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,000 रुपये आणि 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,450 रुपये झाली आहे.